पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त चांदवड येथील ऐतिहासिक रंगमहालात मोठ्या उत्साहात सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवराज श्रीमंत यशवंतराव महाराज होळकर, जहागीरदार भोजराज बारगळ यांचे वंशज श्रीमंत अमरजितराजे बारगळ, विजयराजे उपाध्याय होळकर, श्रीमंत सरदार ऋषिकेश पागनीस, श्रीमंत सरदार अभय फडणवीस, मुकुंदराजे होळकर, जहीद बंगले, सरदार अश्विन पळशीकर, अभिषेकराजे होळकर, नानासाहेब मार्तंडराव होळकर, मंदार अनिल चौधरी, पुष्कर हिंगणे आदींसह राजघराण्यातील सदस्य उपस्थित होते. तसेच मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादासाहेब भुसे, मंत्री जयकुमार रावल, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार चित्रा वाघ, आमदार दिलीप बनकर, आमदार नितीन पवार, जयश्री अहिरराव, माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यावेळी उपस्थित होते. या सन्मान सोहळ्यानिमित्त राजघराण्यातील वंशज यांची चांदवड शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. तसेच या त्रिशताब्दी महोत्सवानिमित्त चांदवड येथील प्रसिद्ध रंगमहालात पुरातन शास्त्रांचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले असून दोन अधिक संस्थांचे दस्तावेज व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जीर्णोद्धार केलेले मंदिर, पाण्याची व्यवस्था तसेच महाल वाडे यांच्या चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपल्या हिंदू संस्कृतीची माहिती मिळावी व इतिहास समजेल व पुरातन वाडे व रंगमहालाचे जतन होईल.
देवींची तीनशेवी जयंती आहे आणि महाराजांनी एकतीस तारखेला दुसरीकडे शासकीय कार्यक्रम असल्यामुळे एकोणतीस तारखेची इथल्या संस्थानिकांना वेळ दिली आणि ह्या रंगमहालामध्ये जी चांदवड ही एकेकाळी होळकरांची उपराजधानी होती आणि ह्या रंगमहालाचं वैभव वैशिष्ट्य या उपराजधानीमध्ये एक अत्यंत आगळं वेगळं होतं आणि इथं हा कार्यक्रम व्हावा, राजमातांचं पूजन इथं व्हावं, याच्यासाठी आम्ही आदरणीय महाजन साहेब असेल, भुसे साहेबांना, रावळ साहेबांना विनंती केली. महाजन साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज हा अत्यंत स्तुत्य आणि सुंदर असा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं होतोय.
खरं तर हा कार्यक्रम इथं होत असताना चांदवडचं जे गेलेलं वैभव आहे, एका काळी चांदवडची ही उपराजधानी म्हणूनची जी ओळख आहे ही कुठंतरी आज युवराजांच्या आगमनानंतर आपल्या चांदवडांच्या वैभवामध्ये पुनश्च एकदा भर पडेल अशी मला ह्या आजच्या कार्यक्रमाकडे बघून वाटतंय. हा एक सामाजिक कार्यक्रम असून आज आपल्याकडे इथं रंगमहालाची परिसर जो आहे इथं एक मोठी बारव आहे. अहिल्यादेवींच्या जवळजवळ तेरा बारवा या चांदवड शहरामध्ये आहे आणि आपल्याला माहिती आहे की राजमाता अहिल्यादेवींनी जशा त्या हिंदू रक्षक होत्या आणि अनेक देवळं हे जे भक्ष पावलेले होते, ज्यांचं विद्रुपीकरण झालेलं होतं, त्यांना काशीच्या विश्वनाथाच्या मंदिरापासून तर इथल्या रेणुका मातेच्या मंदिरापर्यंत अहिल्यादेवींनी शेकडो हजारो मंदिरांचं जतन केलं. तेवढंच मोठं काम अहिल्यादेवींनी जलसंवर्धनामध्ये पण केलंय. आपले राज्याचे गिरीश महाजन साहेब जलसंपदा मंत्री होते तेव्हाही ते एकदा दोनदा इथं आले होते. रावळ साहेब मागच्या काळामध्ये पर्यटन मंत्री होते आणि ते स्वतः राजघराण्यामध्ये आहेत आणि रावळ साहेबांनी चौदा ते एकोणीस आपल्याला इथं भरभरून निधी पण दिला. मला आठवतं साहेब की आपण जेव्हा राजस्थानमध्ये सर्व राजांची आणि त्यांची एक कॉन्फरन्स झाली होती, आपण तिथं पण गेला होतात की आपल्या ह्या राजमहालाला अजून पुनर्वैभव काही प्राप्त करून देता येईल का. पण ज्या चांदवडच्या ह्या उपराजधानीच्या ओळखीकडे राजमातेंचं हे गादीचं ठिकाण, राजमाता जिथून इथं शासन करत होत्या आणि राजमातांकडनं जेव्हा ह्या पूर्ण परिसरावर इथून रंगमहालातनं देखरेख होत होती, आज रंगमहालाची ही जर आपण वास्तू पाहिली तर इथं बघून नक्कीच आपल्याला थोडंसं कुठंतरी कमतरता जाणवते. माझी महाराज युवराजांना हीच विनंती राहील की ए एस आयचं ह्या वास्तूच्या जतनासाठी काम चालू आहे महाराज, पण कुठेतरी थोडंसं संस्थेचा आणि ए एस आयचा ताळमेळ जर आपल्याला बसवायला पाहिजे. आपण युवराज आहात, आम्हाला आपल्याकडनं एक ह्या त्रिशताब्दी निमित्त एक आम्हाला आपल्याकडनं परवानगी पाहिजे आहे की भविष्य काळात जसं शासन समजा युवराज साहेब युवराज साहेब खास करून आमची एकच विनंती आपल्याकडे, जसं हे आपलं वैभव आहे तसं आमचं चांदवडचं पण हे वैभव आहे. आम्हाला तुमच्याकडनं एवढीच परवानगी पाहिजे की शासनाचे सर्व ज्येष्ठ नेते इथे आहेत, शासन याच्यावर पूर्ण पूर्ण पूर्व वैभव राजमहालाला आणि रंगमहालाला देऊ शकेल, पण त्याचा वापर हा आपण भविष्यामध्ये कुठेतरी अहिल्यादेवींच्या चरणावर पायावर पाय ठेवून अजून एखाद्या नवयुगातल्या अहिल्यादेवी कशा होतील याच्यासाठी जर आपण केला तर नक्कीच अहिल्यादेवींच्या ह्या तीनशेव्या जन्मशताब्दी निमित्त या सोहळ्याला कुठेतरी अर्थ राहील.
दुसरा महत्त्वाचा विषय, आम्ही इथल्या ज्या तेराही बारव आहेत त्यांचं आता संवर्धन चालू केलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिला आहे की त्या संवर्धनाचं पण काम आपण चांगलं करू, कारण एकेकाळी या दुष्काळी तालुक्यामध्ये या बारावेमधनं पूर्ण तालुक्याला पाणी मिळायचं, एवढं जिवंत पाणी त्या बारवांमध्ये आहे. पण काळाच्या ओघामध्ये कुठंतरी मोठ्या प्रमाणामध्ये तिथं कचरा साचला. गेल्या पंधरा दिवसापासून आपण सर्व बारवा त्या साफ तर केल्याच आहेत, पण भविष्य काळामध्ये कायमच्या ह्या बारवा चोवीस बाराही तास बाराही महिने चोवीस तास इथं नितळ पाणी कसं राहील याच्यासाठी पण नियोजन आम्ही माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला त्याच्यासाठी पण मदत करावी. पुनश्च एकदा आज माता भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि चित्राताईंनी खास करून आग्रह केला की अहिल्यादेवींच्या कार्यक्रमाला मला रंगमहालामध्ये यायचंच आहे आणि ताईंनी शब्दाप्रमाणे इथं आल्या पण आहेत. त्या माता भगिनींचं पण मी मनापासून इथं स्वागत करतो. आज आलेले सर्व समाज बांधव, सर्व चारी दिशेने आलेल्या बांधवांना मी माता अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जन्मशताब्दीच्या मनपासून शुभेच्छा देतो. आणि आज महाराणा प्रतापांची पण जयंती आहे. मी महाराणा प्रतापांसारख्या वीर योद्ध्याला पण मनापासून नमन करतो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा हे सर्व मान्यवर आज चांदवडमध्ये आले, या भागाचा आमदार म्हणून आपले सर्वांचे स्वागत इथे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्यादेवी.
साठी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं आयोजन केलंय ते माननीय आमचे सहकारी आमदार डॉक्टर राहुलजी आहेर साहेब, भूषणजी कासलीवाल, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की राजा कसा असावा, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानतो त्याच पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर साहेबांनी आपल्या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी संपन्न केलेली आपण पाहिलेली आहेत. आज हा चांदवडचा रंगमहाल असेल, भाऊ आमच्या मालेगावला मोसम नदीवर पूल आदरणीय अहिल्यादेवी होळकर साहेबांनी बांधलेला आहे. आमच्या मालेगावमध्ये तीन ठिकाणी पायबारव विहीर ज्या बोलतो आपण, ते प्रवाशांच्या तहान भागवण्याच्यासाठी त्या काळात बांधलेले आहे. आणि म्हणून संपूर्ण देश पातळीवर अहिल्यादेवी होळकर साहेबांनी अनेक विकास कामं त्या ठिकाणी संपन्न केलेली आपण पाहिलेली आहे. आज योगायोग आहे की दुसरे महान राजे महाराणा प्रताप साहेबांची पण आज जयंती आहे आणि म्हणून मला वाटतं की हा एक दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी आपल्याला दिसून येतो.
मला आठवतं की आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब ग्रामविकास मंत्री असताना आणि मी एक कार्यकर्ता म्हणून राज्यमंत्री असताना अहिल्यादेवी होळकर साहेबांच्यासाठी आपण महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की तीनशे पेक्षा जास्त ठिकाणी त्यांचे स्मारक उभारण्याचं काम ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून संपन्न केलेलं आहे. त्या स्मारकाच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांचं एक चिरस्मरण संपूर्ण नागरिकांना त्या ठिकाणी झालं पाहिजे, या त्याच्या पाठीमागच्या भावना त्या ठिकाणी आहेत. मला वाटतं की आजचा हा सुंदर कार्यक्रम आणि हा सुंदर रंगमहाल पाहिल्याच्या नंतर योगायोगाने कुंभमेळा मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब पण इथं आहेत. महाजन साहेब, माझी विनंती असणार आहे की कुंभमेळ्याचा आपण जो काही कार्यक्रम आराखडा तयार करू त्याच्यामध्ये या रंगमहालाचा पण आपण समावेश त्या ठिकाणी करूया, की जेणेकरून कुंभमेळ्याच्या निमित्ताने देशभरातून आणि जगाच्या पाठीवरनं जे काही भाविक या ठिकाणी येणार आहे तर ते सुद्धा या रंगमहालाचं दर्शन घेण्याच्यासाठी निश्चितपणे या ठिकाणी येतील. आमदार राहुल आहेर साहेबांना विनंती असणार आहे आणि चांदवडकरांची जर तयारी असेल तर विद्यार्थ्यांच्या सहली सुद्धा आम्ही या रंगमहालाच्या दर्शनाच्या साठी शाळे शाळेच्या सहली आम्ही या ठिकाणी आणू की जेणेकरून याचं या रंगमहालाचं दर्शन घेऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रेरणा मिळेल, एक चेतना घेऊन या ठिकाणावरनं विद्यार्थी ते त्या ठिकाणी निश्चितपणे जातील, हा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की आत्ताच आम्ही बोलत असताना पर्यटन मंत्री महोदय शंभूराजे देसाई साहेबांना पण रावल साहेबांनी, गिरीश महाजन भाऊंनी आम्ही त्यांना हा रंगमहाल दाखवला आणि या रंगमहालाच्या जतन करण्याच्यासाठी शासनाकडनं आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा ही पण विनंती देसाई साहेबांना आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब हे पूर्णपणे या कार्यक्रमाच्या साठी पूर्ण क्षमतेने आपल्या सर्वांच्या पाठीमागे उभं राहतील हा मी विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं मी या शुभ कार्यक्रमाला आल्याबद्दल स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.